नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे. मागचा व्हिडिओ आपण पाहिला असेल, धोदानी वॉटरफॉलचा व्हिडिओ आपण बनवला होता. पुन्हा एकदा धोदानी गावात मी पोचलेलो आहे. मागच्या वेळी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला पुन्हा एकदा या गावातून माथेरानला जाणारा ट्रेक पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी तो ट्रेक करण्यासाठी मी धोदानी गावात आलो आहे. तेच दुपारचे 12 वाजलेत, एक 10 मिनटं झाली ट्रेकला सुरुवात केली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा धोदानी ते माथेरानचा ट्रेक कसा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत राहा आणि आपण असेच ट्रॅकचे ट्रॅव्हलचे व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धोदानीमध्ये पोहोचल्यानंतर शेवटचा जो बस स्टॉप आहे, जिथे बस शेवटची येऊन थांबते आणि परत माघारी फिरते, तिथे तुम्हाला उतरायचं आहे. मागच्या वेळी आपण पाहिलं होतं मंदिराच्या मागच्या बाजूने जी वाट जाते ती धोदानी वॉटरफॉलसाठी जाते, तर मंदिराच्या पुढून जी वाट जाते ती या माथेरानला जाणाऱ्या ट्रेकसाठी जाते. तर वाट अगदी सोपी आहे. तिथून तुम्ही चढायला सुरुवात केली तर माझ्या मागे तुम्ही बघत असाल वडाचं झाड आहे, खालून हे वडाचं झाड दिसतंय. तर सुरुवातीचा टप्पा तुम्ही या वडाच्या झाडाला फॉलो करायचा आहे. इथपर्यंत वाट अगदी मळलेली आहे, प्लाटू आहे, घनदाट झाडी अशी नाही आहे, त्यामुळे वाट सहज समजून येते. तर समोर तुम्हाला डोंगर दिसतोय, तर पुढे तो सनसेट पॉईंट आहे माथेरानचा, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तर अजूनपर्यंत तरी वाट ओके आहे, ठीक आहे, समजून येते. पुढे माहिती नाही, आपण बघू की वाट किती अवघड होते, त्यामुळे हा इझी ट्रेक आहे की मॉडरेट आहे आणि त्याच्यानंतर वरती पोहोचायला किती वेळ लागतो आपल्याला या व्हिडिओतून समजेलच. तर इथून जवळचं स्टेशन हे पनवेल आहे, त्यामुळे तुम्हाला आधी पनवेलला यावं लागेल आणि पनवेलवरून तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करून कसं येऊ शकता हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओही तुम्ही नक्की पहा. त्याशिवाय जर तुम्हाला ती माहिती हवी आहे या व्हिडिओमध्ये तर ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती माहिती तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. त्यामुळे इथे पब्लिक ट्रान्सपोर्टने कसं यायचं हे तुम्हाला समजेल. अगदी फार पैसे न खर्च करता अगदी सहजपणे तुम्ही या धोदानी गावात पोहोचू शकता.
माथेरान एक हिल स्टेशन आहे हे सगळ्यांना माहिती असेलच. इंग्रजांनी ते विकसित केलं होतं आणि बहुतांश म्हणजे भरपूर पर्यटक माथेरानला येत असतात आणि मोस्टली ते नेरूळवरून नेरूळपर्यंत ट्रेनने आणि त्याच्यानंतर मग गाडीने, म्हणजे माथेरानला पोचायला रस्ता आहे, रस्त्याने ते माथेरानला येतात. आणि माथेरान पूर्ण एक्सप्लोअर करायचं असेल तर मग पर्याय राहतात, चालत करू शकता किंवा आता इलेक्ट्रिकल रिक्षा आहेत त्याने किंवा घोड्याने. तर अशा रीतीने तुम्ही माथेरान फार मोठं आहे वरती, तिथे तुम्ही फिरू शकतात, भरपूर पॉईंट्स आहेत. त्याशिवाय माथेरानला पोचण्यासाठी बरेचसे ट्रेक रूट्स आहेत, जसं की आता हा आपण ट्रेक एक्सप्लोअर करतोय. त्याशिवायही गार्बेट प्लाटो आहे, वन ट्री हिल पॉईंट आहे, अजून बऱ्याचशा वाटा आहेत जिथून आपल्याला माथेरानला पोचता येतं. त्यापैकी ही जी वाट आहे, आता आपण हे सांगायला विसरता कामा नये की मी मधल्या दिवसात आलो आहे, म्हणजे आज बुधवार आहे. विकेंडला इथे काही ट्रेकर्स आपण पाहू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला गर्दी अवॉइड करायची असेल तर तुम्ही मधल्या दिवसात येणं जास्त सोयीस्कर ठरेल तुमच्यासाठी. त्याशिवाय वाटाडा घ्यायचा असेल तर तुम्हाला खालून गावातून वाटाडा मिळतो. खाली पायथ्याच्या गावात काही दुकानं, म्हणजे मंदिरासमोर तर एक दुकान आहे, ते दुकान बंद असेल तर मंदिराच्या मागच्या बाजूला एक दुकान आहे, तिथे तुम्ही काही खाऊ घ्यायचं असेल किंवा पाण्याची बॉटल घ्यायचं असेल तर तिथून घेऊ शकता. कारण वाटेत तसं पाण्याचे सोर्सेस कमी आहेत, म्हणजे पावसाळ्यात तुम्हाला एखादा झरा भेटूनही जाईल, पण सुरुवातीला जे जून जुलैचा टाईम असतो अशावेळी अशा ठिकाणचे जे झरे वाहत असतात, गढूळ पाणी वाहत असतं, त्यामुळे ते पिण्यासारखं नसतं. त्यामुळे यावेळी तुम्ही येत असाल तर नक्कीच तुम्ही पाणीसोबत कॅरी करावं. तर मला हे सांगायचं होतं की या दुकानातून जसं की मी आता हा बोरकूट घेतला आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या बालपणात निघून जाल. शहरात या गोष्टी आता मिळत नाही आहेत. जे आपलं जनरेशन होतं, आपण लहान असताना ज्या गोष्टी खाल्ल्या होत्या त्या आता आपल्याला शहरात मिळत नाहीत. मग अशा ठिकाणी तुम्ही गावात आलात, गावातल्या दुकानात अशा गोष्टी, चिंच, हे असं बोरकूट वगैरे मिळतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही या बेस विलेजमध्ये या गोष्टी ट्राय करा, आपल्या बालपणाला पुन्हा एकदा एन्जॉय करा. पावसात ना असे दगड, धोंडे, कातळ हे फार जास्त निसरडे असतात, त्यामुळे अशा ठिकाणी जास्त काळजी घेतली पाहिजे. आणि जर तुम्ही सोलो असाल तर प्रत्येक पाऊल हे काळजीपूर्वकच टाकलं पाहिजे.
जसं आपण डोंगर मातेच्या जवळपास पोहोचणार असतो, वाट थोडीशी घनदाट अरण्यातून जाते आणि वाटेत आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसतं. मंदिर तुम्हाला वाटेत लागलंय म्हणजे तुम्ही योग्य वाटेवर आहात. आणि अशा गर्द जंगलातून आपण आपला पुढे ट्रेक निरंतर सुरू ठेवतोय. आणि हा आपल्याला आपला टप्पा दिसायला लागला. तिथपर्यंत पोहोचायचं आपल्याला, अजून वरती आहे. ठीक आहे, पण आता फार जास्त लांब नाही आहे, तर लवकर पोचून जाऊ. तर हे आपण पोचलो. जेव्हा आपण सुरुवात केली होती, खालून जिथे आपल्याला वरती पोहोचायचा होता तो टॉप दिसत होता, पण आता धुक्यांमध्ये हरवून गेलेला आहे. आजूबाजूचे कोणतेच डोंगर दिसत नाही आहेत. चला, वरून आपल्याला काही पर्यटक दिसत आहेत जे वरून येत आहेत, खालून येणारे क्वचितच. आपण ट्रेक सुरू केला होता 12 वाजता आणि आता बरोबर 2 वाजलेत, म्हणजे 2 तास लागलेत आपल्याला इथपर्यंत पोहोचायला. आणि वाटेत तुम्हाला कुठेच खायचं प्यायचं काही भेटणार नाही आहे. वरती तुम्ही या पॉईंटला पोहोचल्यानंतर तुम्हाला इथे मका, आंबे, जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या मिळतील.
कैरी आहे, काकडी आहे.
तुम्ही कायम असता इथे? किती वाजेपर्यंत असता?
हा, संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत असतो बेटा.
सकाळी किती वाजता येता?
सकाळी 8 वाजता येतो. त्या खाली राहतो, आशाची पट्टी.
अच्छा, तिकडनं खाली धोदानीला उतरायला वाट आहे?
आशाची पट्टी आहे आहे आहे.
किती वेळ लागतो तिथून उतरायला?
1-2 घंटा लगेगा.
आपण मागच्या व्हिडिओमध्ये धोदानीचा वॉटरफॉल पाहिला होता. तर वॉटरफॉल आणि हा ट्रेक एकत्र करता येतो का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल एकाच दिवशी, तर हो, करता येऊ शकतो, पण तुम्हाला लवकर सुरुवात करावी लागेल. आपल्याला गेल्या वेळी 12 वाजले होते, त्यामुळे आपल्याला उशीर झाला होता, त्यामुळे आपण फक्त त्यावेळी वॉटरफॉल केला होता. जर तुम्हाला दोन्ही एकत्र करायचं असेल तर तुम्हाला लवकर सुरुवात करावी लागेल. तर इथून आता माघारी आपला माघारी ट्रेक सुरू होतोय, पण आल्या वाटेने नाही, तर हाशाची पट्टी म्हणून जे गाव होतं तिथून. तर वातावरण जास्तच खतरनाक झालेलं आहे, जोरात हवे वाहत आहेत, त्यामुळे थोडासा विंडचा नॉईज तुम्हाला येत असेल. पुढून इथून पुढे पॉईंट आहे, म्हणजे हा सनसेट पॉईंट आहे. पुढे अजून एक कडा आहे, पण त्या कड्यावर आता मी जात नाही आहे, कारण धुकं एवढंच आहे की काहीच दिसत नाही आहे. तर आता आपण हाशाची पट्टी आणि हाशाची पट्टीवरून dhodani, चला सुरुवात करूया.
आपण इथून खालून ट्रेक करून आलो होतो असं, आणि इथून पुढे हा सनसेट पॉईंट, पुढे कडा आहे. तर आता आपण इथून माघारी फिरलोय आणि आपल्याला असं पुढे जायचं आहे. पुढे जाऊन मी पण आता काय पहिल्यांदाच चाललो आहे. आजी बोलल्यात की पुढे अजून एक पॉईंट लागेल, तर तिथे कोणी असेल त्यांना मी विचारेन, तर ते सांगतील गावात जायची वाट. आणि एकदा का गावाच्या वाटेला लागला तर तिथून आजी बोलली की तिथून मग तुम्ही सरळ धोदानीपर्यंत आरामात पोहोचू शकता. सनसेट पॉईंटपासून एक 5-10 मिनटं चालल्यावर आपण या पॉईंटला पोहोचतो, जिथे डायव्हर्शन आहे कॉरोनेशन पॉईंटचा. या बाजूला आहे हा पॉईंट. आता काय धोका असल्यामुळे आपण तिथे जात नाही आहे. इथे मागे हॉटेल आहे आणि इथून आपल्याला आता वाटा दिसत आहेत की जसं की हा कॉरोनेशन पॉईंट उजवीकडे, इथे डावीकडे गेले की माथेरानला आपण त्या मार्केटजवळ जाऊ शकतो. आणि इथून सरळ गेलेली जी वाट दिसते तर ही वाट जाते हाशाची पट्टीला, तर आपल्याला सरळ जायचं आहे. परत थोडंसं पुढे आल्यावर अजून एक डायव्हर्शन मिळते. आपण मागून आलो सरळ, परत खाली एक वाट गेलेली गेले, सरळ पुढे एक गेले. तर इथे जे काही पॉईंट्स आहेत त्याच्यासाठी डायरेक्शनसाठी बोर्ड लावलेले आहेत. बरेचसे पॉईंट जवळ आहेत आपल्यापासून, पण आपण कुठलाच पॉईंट नाही बघणार आहोत, कारण धोका एवढंच आहे की कुठून काहीच दिसणार नाही आहे. त्यामुळे आपलं आता सध्याचं टार्गेट आहे हाशाची पट्टी. तर इथपर्यंत मला पोचायला 15-20 मिनटं लागलेत. आजी बोलले होते 10 मिनटं, पण मी चांगल्या स्पीडने आलो इथपर्यंत 15-20 मिनटं. आता इथून परत विचारावं लागेल, कारण एवढे डायव्हर्शन आहेत. तर मागे जे हॉटेल आहे तिथे विचारेन मी की हाशाच्या पट्टीला जायला वाट कुठून आहे. हाशाच्या पट्टीला कसं जायचं आहे? अच्छा, इथून खाली जायचं आहे काय? अच्छा, इथून म्हणजे आपण जरासं पुढे आलो. हां, हे बघा, आपलं लक्ष गेलं नाही तर इथे आपल्याला ही कमान दिसते, तर या कमानीतून आपल्याला खाली जायचं आहे. चला, म्हणजे हां, इथपर्यंत पोहोचायला मी म्हणू शकतो की 15-20 मिनटं लागलीत. इथून गाव किती लांब आहे ते कळेल आपल्याला. थोडीशी वाट वेगळी आहे. हे हाशाची पट्टीतले स्थानिक आहेत, आता ते गावात चालले आहेत, तर त्यांनी मला सांगितलं कसं जायचं इथे. पुढे दिसतंय आपल्याला, थोडंसं आता उघडलेलं आहे. धुकं एकदम असं होतं की काहीच दिसत नव्हतं. आता आपल्याला खालचं गाव दिसतंय, तिथून आपल्याला मग पुढे जायचं आहे.
ते पाणी दिसतं ना, तिथून रस्ता आहे.
अच्छा, बरं, कुठलं?
ते पाणी आहे ना, तिथून डायरेक्ट रस्ता आहे गावात नाही, इथं वरनं तिथं.
हां, अच्छा, तिकडे कोणाला विचारायला लागेल बघ.
हा, विचारायचे कोण विचार सांगते तुम्हाला. रस्ता सरळ आहे रस्ता.
हां, बरं बरं, अशी पायवाट आहे की?
तुम्ही कुठं नाही जा, सरळ जा. हा, पाय वाट अशी खाली उतरायची, दुसरा रस्ता नाही.
पायवाटच आहे ना? बरं बरं बरं, चालेल.
एकच रस्ता, एक खाली एक वाघाजोडी रस्ता जातो, त्या रस्त्यानं जाता. हे डाव्या रस्त्यानं खाली असा पुढे वाघावाडी रस्ता जातो, त्या रस्त्यानं जायचा, वरच्या रस्त्यानं जायचा डाव्या बाजूने.
अच्छा, तो वाघाच्या वाडीला पण जाते काय? ओके, अच्छा अच्छा, बरं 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 बरं, चालेल.
उजव्या बाजून नाही जायचं, उजव्या बाजून जायचा, डाव्या बाजून नाही जायचा.
बरं बरं, चालेल, समजलं.
तर तुम्ही खालना गेला तर वाघावाडीला जाल, असं आहे तिथं.
ओके, चालेल. बघा, इथे चांगली गावातल्या लोकांनी सोय करून ठेवलेली आहे.
बसण्यासाठी. <laughs> आणि ते हा कातळ दिसतोय, अगदी मस्त आहे. म्हणजे पुढे डोंगर आपल्याला प्रबळगड, कलावंतीन दिसू शकला असता जर धुकं नसतं तर. आणि वरच्या अंगावरून आपल्याला तिकडे जर आपण ह्याला गेलो असतो सनसेट पॉईंटला, वरच्या पुढच्या कड्यावर, तिथून आपल्याला धोदानीचा वॉटरफॉल पण दिसला असता. आणि पुढे मग विकटगड, मग चंदेरी, मग त्याच्या पुढे मलंगगड, ताहुली हे किल्ले दिसले असते. पण आता वातावरण असं आहे की कुठलेच डोंगर इथून दिसत नाही आहेत. बघा की किती सुंदर परिसर आहे. त्यामुळे हे बरं वाटलं मला की हा रिटर्नमध्ये हा ट्रेक मी करतो आहे, कारण ज्या ट्रेकने चढलो होतो आपण तीच वाट आपल्याला परत बघायला लागली असती आणि ही थोडीशी वाट वेगळी आहे. इकडचा जो लँडस्केप आहे थोडासा वेगळा आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही असा प्लॅन कराल तर मजा नक्कीच येणार आहे. तर हे गावात पोहोचलो आपण. मंदिर आहे, मंदिराच्या बाजूला कदाचित प्राथमिक शाळा आहे, मुलांचा आवाज येतोय आणि थोडंसं पुढे गाव आहे. आणि इथपर्यंत पोहोचायला मला अर्धा तास लागलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी स्पीडने आलो आहे मी. जास्तीत जास्त तुम्ही 1 तास वेळ घेऊ शकता इथपर्यंत पोहोचण्यासाठी. गावात पोहोचल्यावर बऱ्याचशा वाटा आहेत तशा, जर तसं आपल्याला माहिती आहे की उजवीकडे जायचं तर उजवीकडचीच वाट पकडून यायचं आपल्याला. आणि वाटलं कुठे तर आपण गावात आहेत बरीचशी घरं, विचारू शकतो. ही वाट ना खरंच फार सुंदर आहे. तुम्ही चढा या वाटेने किंवा उतरा, पण ही वाट नक्कीच तुमच्या ट्रेकमध्ये इन्क्लूड करा, कारण फार मजा येते आहे. गाव पण सुंदर, गावापर्यंतची वाट पण सुंदर होती आणि तिथून पुढेही अतिशय सुंदर आहे. म्हणजे हिरवळ बघा, ही व्हॅली बघा, पुढे आपल्याला तिकडे प्रबळगड दिसतोय, हा वरचा माथेरान आहे, आता धोक्यामुळे दिसत नाही आहे. आता ही रीच बघा, ही सोंड बघा किती सुंदर आहे. आता आपल्याला पुढे नाही जायचं आहे, हा जो पुढे बाकडा दिसतोय इथून खाली वाट गेली आहे, त्या वाटेने आपल्याला खाली उतरायचं आहे. पण पुढे जी सोंड गेली आहे थोडंसं आपण पुढे जाऊन अजून थोडं एक्सप्लोअर करू, कदाचित आपल्याला अजून काहीतरी सरप्राईज मिळू शकेल.
तर या सोंडेच्या शेवटच्या टोकाला पोचलो आपण. इथून अशी तशी पुढे वाट नाही आहे, खालच्या अंगाने कदाचित असावी, पण आपण या वाटेने जात नाही आहोत. आपण जिथे मी माघारी बोललो बाकडा होता तिथून खाली उतरण्यासाठी वाट आहे, तिथे आपल्याला परत माघारी जायचं आहे. पण हा परिसर बघा किती सुंदर आहे, हे पहा. आपल्याला पुढे तिथे जायचं आहे. परत आपण या बाकड्याजवळ आलोय. या बाकड्यापासून खाली गेलेली वाट आहे, या वाटेने आपल्याला खाली जायचं आहे. चला, वाट थोडीशी जो उतार आहे तो तीव्र आहे, वाट पण छोटी आहे, तर थोडंसं सांभाळून उतरावं लागतं, कारण ही वाट जास्त मळलेली वाटत नाही आहे. फार कमी जण याचा वापर करत असावेत, त्यामुळे आता पावसात थोडेसे हे जे दगड धोंडे आहेत थोडेसे स्लिपरी आहेत. वरती चढताना तिथे उलटं होतं, जसं आपण वरती चढत गेलो होतो गर्द झाडी वाढत होती, इथे उलटं आहे, वरती ओपन होतं, जसं जसं आपण खाली उतरत येतोय गर्द झाडी वाढलेली आहे. खाली उतरून आल्यावर वाटेत एक ओढा लागतो, तो ओढा आपल्याला क्रॉस करायचा आहे आणि तिथून पुढे वाट गेलेली आहे. तर पावसाचा जोर तेवढा जास्त नाही आहे, त्यामुळे ओढ्याला पाणी कमी असावं. ही शक्यता नाकारता येऊ शकत नाही की जर पाणी जास्त असेल, पाऊस जास्त झालेला असेल तर मग हा ओढा क्रॉस करणं थोडंसं डिफिकल्ट होऊ शकतं. अजून एक छोटा ओढा पार करून आपण पुढे सरकतोय. चला, आता जास्त उतार असा राहिलेला नाहीये, सरळ सरळ चालावं लागतंय. आणि हा आता तिसरा ओढा मी पार करतोय, छोटासा आहे. आणि हे फायनली आपण जिथे शेत जमिनी आहे तिथे पोहोचलोय, म्हणजे गाव आता दूर नाहीये, हार्डली 5-10 मिनिटात आपण गावात पोहोचतोय. कॉन्क्रीटच्या रस्त्यावर येऊन पोचलो, म्हणजे ट्रेक आपला संपलेला आहे. मागे हे जे गाव दिसतंय हे चिंचवाड गाव आहे.
आता थोडंसं बाकी आहे, आपण धोदानीला पोचून जाऊ. तर ट्रेक आपला संपत आलेला आहे, आता पोहोचेन मी थोडक्यात. आणि वरती जाताना मला 2 तास लागले होते. जर आपण म्हणाल की जर कुणाचा वेग कमी असेल तर 3 तास लागू शकतात, एव्हरेज स्पीड असेल तर 2.5 तास, कारण ब्रेक मी कमी घेतले होते. परतीची वाट ही हाशाच्या पट्टीवरून होती. हा डिस्टन्स जास्त आहे, जाताना जो डिस्टन्स आहे तो कमी आहे आणि जर हाशाच्या पट्टीवरून आपण आलो तर डिस्टन्स जास्त आहे, त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागू शकतो. 1.75 तास लागले मला उतरताना. जर तुम्ही थोडासा स्लो पेसने आलात तर 1.75 तासच्या इथे परत पुन्हा एकदा 2.5 तास 3 तासपर्यंत लागू शकतात. तर या ट्रेकची डिफिकल्टी लेवल मोजायची झाली तर अगदी इझी लेवल म्हणता आला असता. जर आपण ज्या रूटने गेलो त्याच रूटने जर आपण परतलो असतो तर इझी टू मॉडरेट, म्हणजे इझी आणि मॉडरेटच्या मध्ये जर डिफिकल्टी लेवल आपण मोजली तर तशी आपल्याला म्हणता येईल. पण आता ज्या रूटने आपण गेलो होतो, हाशाच्या पट्टीवरून आलो, थोडासा चॅलेंजिंग होता. जाताना वाट अगदी मळलेली होती, येताना हाशाची पट्टीपर्यंत जे गाव होतं तिथपर्यंत काही प्रॉब्लेम होता. त्याच्या खाली थोडीशी वाट थोडीशी अरुंद होती आणि म्हणजे वाटाड्या असेल तर बरं आहे, कारण होऊ शकतं की पुढच्या काही दिवसांमध्ये गवत अजून जास्त वाढेल तिथे, त्यामुळे वाट लगेच समजून येणार नाही. त्यामुळे वाटाड्या घेणं सजेस्ट करेन मी. आणि डिफिकल्टी लेवल म्हणायची झाली तर जाऊन येऊन ही मॉडरेट लेवलमध्ये आपल्याला मापता येईल. तर हा ट्रेक तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अजून एखाद्या दुसऱ्या ट्रेकवर.